प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठेतरी सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे आता जिओ बी पी बरोबर, जिथं तुम्हाला मिळेल चार पॉईंट तीन टक्केपर्यंत जादा मायलेज देणारे डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. गलाई बांधवांसाठी आनंदाची बातमी. इरा कॉर्पोरेशन घेऊन आले आहे गलाई बांधवांसाठी full automatic gold and silver refine machine, त्याही विविध कपॅसिटीमध्ये. त्यामध्ये गोल्ड रिफाईन मशीन एक किलो, दोन किलो, तीन किलो, पाच किलो, साडेसात किलो व दहा किलोमध्ये, तर सिल्वर रिफाईन मशीन दहा किलो, वीस किलो, पन्नास किलो व शंभर किलोमध्ये उपलब्ध. मशीन पूर्ण इन्स्टॉलेशन व डेमो विश्वासू स्टाफमार्फत. प्युरिटी गॅरंटी नव्याण्णव पंच्याण्णव ते नव्याण्णव नव्याण्णव. मशीनमध्ये वापरणारे पंप, मोटर व पूर्ण साहित्य हे चांगल्या उच्च तसेच इम्पॉर्टंट क्वालिटीचे. पूर्ण इनहाऊस प्रोडक्शन. सिल्वर रिफायनरी प्लॅन्टमध्ये नायट्रिक ॲसिडची रिकव्हरी करणारा scrubber, twenty four by seven service guarantee, अनुभवी व विश्वासू स्टाफ, आपत्कालीन सुविधा व सर्व्हिससाठी राखीव स्टाफ. फक्त आपल्या गलाई बांधवांसाठी किमतीच्या पन्नास टक्के ॲडव्हान्सवरती मशीन इन्स्टॉलेशन. आमच्या शाखा अहमदाबाद, बेंगलुरू, हैदराबाद, चेन्नई, लखनौ, नवी दिल्ली व कोलकाता येथे. आजच संपर्क करा. इरा कॉर्पोरेशन, पुरुषोत्तम पांढरे, ब्याण्णव पासष्ट बारा चौसष्ट चौऱ्याऐंशी व पूनम मोरे, त्र्याण्णव बहात्तर सत्याऐंशी पस्तीस झिरो चार. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वर्गीय मालोजीराव आबा बाळासू शिंदे यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणार्थ कोलकाता येथे आयोजित केलेल्या भव्य टेनिस स्पर्धेच्या निमित्ताने गलाई बांधवांचा महासागरच कोलकात्यात लोटला होता. अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष श्री अनिल पाटील यांनी संघटनेची बांधणी केली आणि कोलकात्यात गलाई व्यावसायिकांची मोठी वादळी उपस्थिती पाहायला मिळाली. आणि पुन्हा एकदा पश्चिम बंगालचे किंगमेकर व्यक्तिमत्व अजित भैया शिंदे यांनी या स्पर्धेच्या निमित्ताने गलाई क्षेत्रातील दिग्गज हस्ती एकत्रित आणून शुभ संकेतच दिले. अध्यक्ष अनिल पाटील यांनी भारावून जाऊन सर्वांचे आभार मानले. एका आमदाराचेही एवढे भव्य दिव्य स्वागत झाले नसेल असे स्वागत आपल्याच गलाई बांधवांनी केल्याचे सांगून ते म्हणाले की शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आपण गलाई व्यावसायिकांच्या प्रश्नासाठी झगडणार असल्याचे त्यांनी सांगितले. गलाई व्यवसायातील प्रतिष्ठित व दिग्गज व्यक्तिमत्व असलेले आटपाडीचे विजय शेठ सूर्यवंशी यांनीही वेळात वेळ काढून या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली. त्यामुळे आटपाडीचे हे गलाई व्यवसायातील दिग्गज व नामवंत असलेले व्यक्तिमत्वही सर्वांसमोर आले.
प्रकाश मामा आदींनीही उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी इन्कम टॅक्स कमिशनर पुणे येथील श्री नितीन वाघमोडे यांची उपस्थिती लाभली. अध्यक्ष अनिल पाटील, राष्ट्रीय उपाध्यक्ष पश्चिम बंगाल गलाई असोसिएशनचे अध्यक्ष अजित भैया शिंदे, आसामचे अध्यक्ष सुभाष शेठ बाबर, प्रतिष्ठित उद्योजक बाळासाहेब रोंगे, राष्ट्रीय संचालक शिवाजी शेठ दयाल यांनी त्यांचे स्वागत केले. घाटमाथ्यावरचे दमदार नेतृत्व सुहास नाना शिंदे व अजित भैया शिंदे यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धा पार पडल्या. संपूर्ण देशातून या संघटनेस मोठा पाठिंबा मिळत असून संघटना झाल्यापासून प्रचंड मोठा बदल जाणवत असल्याचे अनेक गलाई बांधवांनी बोलून दाखवले. अनिल शेठ पाटील व अजित भैया शिंदे यांना पाठिंबा देण्यासाठी अक्षरशः गलाई बांधवांचे वादळच पाहायला मिळाले. राष्ट्रीय संचालक शिवाजी शेठ दयाल, आसाम राज्य अध्यक्ष सुभाष शेठ बाबर, कर्नाटक राज्याचे पप्पू शेठ डोंगरे, राष्ट्रीय संचालक उत्तम शेठ जरे, संजय शेठ दिघे, बाळूशेठ रोंगे, रामशेठ चव्हाण, दत्ताशेठ बुलबुले, महादेव शेठ जरे, समाधान शेठ नांगरे, राजेश शेठ शिंदे, हंबीरराव शेठ शिंदे, सुधाकर शेठ शिरकाडे, महेश शेठ जरे, शिवाजी शेठ दयाल, शिवाजी राव, तानाजी शिंदे इत्यादी गलाई व्यावसायिक हजर होते. एकूणच आटपाडीचे विजय शेठ सूर्यवंशी यांच्या उपस्थितीने संघटनेची ताकद वाढली असून कोलकाता येथील या कार्यक्रमाची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.